थंडीमध्ये स्किन Dull दिसायला लागते, त्यामुळे चेहऱ्यावरती गुलाबी ग्लो यावा म्हणून नेमकं काय करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो चेहऱ्यावरती गुलाबी ग्लो येण्यासाठी तुम्ही बीटाचा वापर करू शकता, पण तो वापर नेमका कसा करायचा ते आता पाहूयात. सो सर्वात पहिले तुम्ही काय करू शकता, बीटाचं एक स्लाइस तुम्ही कट करून ते स्लाइस डायरेक्टली तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती मस्त चोळू शकता, त्याच्यातून रस निघेल. किंवा अजून एक मी तुम्हाला टिप देईन की तो जो स्लाइस आहे ना त्याच्यावरती फक्त असा फोक तुम्ही अ, काय म्हणतात त्याला, फोकचा असा मारा करा त्या स्लाइसवरती, म्हणजे त्याच्यातून तो जो तो जो रस आहे तो बाहेर निघायला लागेल आणि मग ती स्लाइस तुम्ही चेहऱ्यावरती फिरवू शकता आणि अशा पद्धतीने तो जो बीटाचा रस आहे तो तुमच्या स्किनवरती लागेल. त्यानंतर तुम्हाला दहा मिनिटं थांबायचं आहे आणि मग चेहरा तुम्हाला साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही बीट चेहऱ्यावरती वापरू शकता. आता उरलेलं जे बीट आहे ते तुम्ही खाऊ शकता किंवा त्याचा ज्यूस बनवून पिऊ शकता, कारण की तुम्ही बीटाचं जर सेवन केलं तर तो ग्लो ऑटोमॅटिकली तुमच्या चेहऱ्यावरती रिफ्लेक्ट होईल. त्यामुळे बीट बीटाचं सेवनसुद्धा करणं फायदेशीर ठरतं. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो आहे बीटाची पावडर. बीटाची पावडर ऑनलाईन मिळते किंवा तुमच्या जवळपास एखादं आयुर्वेदिक दुकान असेल तिथे सुद्धा कदाचित तुम्हाला बीटाची पावडर मिळून जाईल. त्यामुळे तुम्हाला बीटाची पावडर घ्यायची आहे. शक्य असेल तर यामध्ये गुलाबाच्या पाकळ्यांची पावडरसुद्धा मिळते, ती तुम्हाला शक्य असेल तर ती विकत घ्या आणि ती सुद्धा याच्यामध्ये मिक्स करा. त्यामुळे अर्धा चमचा बीटाच्या रसाची पावडर, अर्धा चमचा गुलाबाच्या पाकळ्यांची पावडर आणि एक चमचा दही. असे तुमची जर स्किन खूप जास्त ड्राय असेल तर तुम्ही दूधसुद्धा वापरू शकता. आता हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे, पंधरा मिनिटं ठेवायचं आहे आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. हे आठवड्यातून तीनदा तुम्ही नक्कीच करू शकता रात्री झोपण्यापूर्वी. पुढचा जो उपाय आहे तो आहे लिप्ससाठी. थंडीमध्ये लिप्ससुद्धा खूप जास्त प्रमाणात ड्राय पडतात आणि बऱ्याचदा ओठ ड्राय पडल्यामुळे ते पिगमेंटेड दिसायला लागतात, काळपट दिसायला लागतात. बऱ्याच मुली जेव्हा अ, नेहमी किंवा रोजच्या रोज लिपस्टिक लावतात, लिपस्टिक लावल्यामुळे सुद्धा ओठांमध्ये पिगमेंटेशन येतं. यासाठी हा उपाय फायदेशीर ठरू शकतो. सो तुम्हाला काय करायचं आहे, बीट घ्यायचं आहे, एक स्लाइस घेतला तरी पुरेसं आहे किंवा अर्धा स्लाइस घेतला तरी अगदी पुरेसा आहे ओठांसाठी. आणि तो जो स्लाइस आहे तो तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पिठी साखर घ्यायची आहे. आता पिठी साखर म्हणजे एकदम पीठ नाही घ्यायचं आहे तुम्हाला, साखर थोडीशी तुम्ही बारीक करा. एक तर खलबत्त्यामध्ये तुम्ही ती कुटू शकता किंवा मिक्सरमध्ये थोडीशी बारीक करून थोडीशी जाडसरच ठेवा, एकदम पातळ पीठ करू नका. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये ते साखर मिक्स करायची आहे आणि यामध्ये तुम्हाला एकतर तूप मिक्स करायचं आहे किंवा तुमच्याकडे जर बदामाचं तेल असेल तर बदामाचं तेलही तुम्ही वापरू शकता किंवा मधसुद्धा वापरू शकता. आणि हा जो स्क्रब आहे तो तुम्हाला तुमच्या लिप्सवरती चोळायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला लिप्सवरती छान एक दोन मिनिटासाठी मसाज केला की मग त्यानंतर तुम्हाला ते मिश्रण आहे ते पाच मिनिटांसाठी तसंच ओठांवरती ठेवायचं आहे आणि मग तुम्हाला लिप्स धुवून टाकायचे आहेत आणि मग त्यानंतर तुम्ही तूप लावू शकता लिप्सवरती किंवा तुमच्याकडे जर एखादा लिप बाम असेल तो लावू शकता किंवा बदामाचं तेल जर का असेल तर बदामाचं तेलसुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यामुळे रात्रभर हे लिप ट्रीटमेंट म्हणून सुद्धा काम करेल आणि तुमचे लिप्स छान मॉइश्चराइज्ड राहतील. अशा पद्धतीने बीटाचा वापर स्किनवरती कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत एखा याच्यातली एखादी रेमेडी जर तुम्ही ट्राय केली तर तुम्हाला कसा फरक जाणवला हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.